अम, बरं, पण आता तुम्हाला उशीर होत असेल ना, जा ना तुम्ही.
आणि हो, तो इकडे आला होता निलेश वगैरे?
कोण, निलेश?
हा.
नाही नाही, तो इकडे कशाला येणार? छे, बिलकुल नाही, अजिबात नाही.
नाही ना, मग चल आता आपण किचन मध्ये जाऊन आपलं हं.
नाही. आ, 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 नाही, नाही, नाही.
हो, ये, ये, काय काय झालं काय झालं?
वेंडा, तुम्ही थांबा, तुम्ही थकून भागून आले आहात. अ, मीच तुमच्यासाठी पाणी आणते, तुम्ही इथे थांबा. अ, तुमची सेवा करायला पाहिजे, मी तुमची बायको आहे की नाही?
अच्छा.
थांबा, मी आणते पाणी.
काय मला काय किचन मध्ये झाले कोणाच्या बापाची अडचण आहे का?
तसं नाही हो.
हं? हा मग
अ, मग मी आणते ना पाणी तुमच्यासाठी.
अगं चल ना ये.
घे ग, दे तुझ्या नवऱ्याला पाणी. तहान लागली ना त्याला, डुबो त्याच्यात.
अ, घ्या घ्या.
हा,
अ, अ, प्या प्या.
हा.
आता हेच होतं आतमध्ये.
हा. हा घे.
अ, हो.
या कोण?
अ, ह्या त्या कोण?
मी कोण?
अ, कोण?
मी कोण आहे? हा हा
अ, अ, ह्या त्या त्या आपल्या त्या नाही का त्या ह्या
हा मी त्या मी त्या मी त्या ह्या आहे.
कोण ह्या कोण ह्या?
त्या ह्या हो, त्या मैनाजी.
कोण आहे ते? हा
अच्छा, या तर महिना आजी.
मैना याच आहेत
हा
हा तेच झाली म्हणायची.
मैनाजी.
मैना आजी, मैना मैना आजी.
महिना आजी. अच्छा अच्छा, का म्हणता मग महिला आजी, कोण कोण असतात तुमच्या घरी?
माझं काही ना, सगळं व्यवस्थित आहे घरी. माझे मी असते, पोरं असतात माझे.
अच्छा.
त्याच्यामुळे काय आहे, आपलं आपलं कामधंद्याने ते इकडे तिकडे आपल्या बाहेर जातात नेहमीचे. त्याच्यामुळे घरी मी एकटी असते, कंटाळा येतो मला. त्याच्यामुळे हिच्याकडे येते, गप्पा गोष्टी करते आणि मग घरी जाते. संध्याकाळ झालं की देवपूजा करते छान. रात्र झाली की टी व्ही लावते आणि मस्तपैकी त्याच्यावर सेक्सी पिक्चर पाहते.
आजीबाई
हा
पिक्चर बघता तुम्ही आणि या वयात?
हो, काहीतरीच काय बोलताय तुम्ही. आजीबाई सेक्सी नाही म्हणाल्या ते. सॉरी सॉरी हा आजीबाई, आजीबाई सेक्सी नाही म्हणाल्या, सिरियस.
हा, तेच ते तेच ते सेक्सी, आपला sexy serious, serious sexy, हा
हा? आजीबाई
नुसतं सेक्सी.
सिरियस, हा हा नुसतं सिरियस.
नाट्यावर तुम्ही टन्ना टन्ना टुरी.
हा हा, इसकी नजर है बुरी.
आजीबाई, तुमच्या जवानीतला एखादी फोटो असेल तर दाखवा ना.
हा, फोटो कशाला हवा?
हा.
अरे मी सांगते ना कशी दिसायची ते. म्हणजे मी तरुणपणात की नाही अगदी श्रीदेवी सारखे दिसायचे. श्रीदेवीला लपवा आणि मला दाखवा, तिला लपवा आणि मला दाखवा.
म्हणजे
बोला, काय बोलायचंय तुम्हाला या म्हातारी सोबत?
तर आजीबाई उर्फ निलेश, You are under arrest. तुझा खेळ संपलाय आता. आणखी किती दिवस धोका देणार आहेस?
अच्छा, म्हणजे तू मला ओळखलाय तर, आणि म्हणूनच तू माझ्या मागावर इथपर्यंत पोहोचला.
हो.
अच्छा, नाही तुला ही खबर कोणी दिली असेल हे ठाऊक आहे मला, बघून घे. ठीक आहे, पण आता इथं आलाच आहे तर मग आता घे टाक हातकडे. नाही नाही, इतक्या सहजासहजी हा निलेश तुझ्या हातात येणार नाहीये. हा काय तुला काय वाटलं, तुला काय वाटलं की मला लगेच तिथनं पकडशील आणि जेलच्या काळ कोठडीमध्ये टाकशील म्हणून? नाही, अरे म्हणूनच तुझ्या हातात तुरी देऊन तुझ्या जेलमधून पळा झालोय, फरार झालोय. ते इतक्या सहजासहजी परत तुझ्या हातात लागायला नाही नाही. हा बोल बोल बोल.
ती पिस्तूल लोडेड आहे, ती ती बाजूला घे.
हा माहित आहे मला, माहित आहे पिस्तूल लोडेड आहे आणि ही पिस्तूल कशी वापरायची हेही मला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. काय हात हात होता ना तो, हा हात हात होता ना. मी तुला सांगत होतो की मी खुनी नाहीये, मी खुनी नाहीये, पण तरी सुद्धा याच हाताने तू माझा रिपोर्ट लिहिला ना. हा खोटी साक्ष लिहिली की नाही? हात हात होता की नाही सांगत? बोल, का केला तू असा? बोल, का केला? What, what, what? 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 Come on! Come on! Come on, you sorry! What? What? What?
हे बघ, प्लीज जाऊ दे.
नाही, अरे तुला कसं जाऊ देणार आहे? तुला जाऊ देणार? का केलं तू असं? का केलास तू असा?
सॉरी सॉरी.
सॉरी, आता सॉरी बोलतोस तू? आता सॉरी बोलतोस?
हे बघ, Nilesh, Nilesh, तुला तुला माफ कर.
What? नाही, तुला जाऊ देणं शक्य नाहीये.
मला जाऊ दे. यानंतर मी असं नाही करणार.
नाही, नाही.
हे बघ, प्लीज.
का आता घाबरलास का तू? हा? अरे तुला सोडणं शक्य नाहीये. अरे साल्या.